लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील रस्त्यांवर वाहतुकीचा बेशिस्तपणा हा दिवसेंदिवस वाढत चालल्याच्या तक्रारी पोलीस आयुक्तांकडे प्राप्त झाल्या होत्या. यानुसार शहर वाहतूक शाखा, प्रादेशिक परिवहन विभाग म्हणजेच आरटीओ आणि स्थानिक पोलीस ठाण्याचे कर्मचारी यांनी संयुक्तपणे बेशिस्त वाहन चालकांवर कारवाईची विशेष मोहीम सुरू केलेली आहे. काल बुधवारी मोहिमेच्या पहिल्याच दिवशी चारशे साठ बेशिस्त वाहन चालकांना दंडाचा दणका देण्यात आलाय. शहरातील वाहतुकीला शिस्त लागावी, जेणेकरून रस्ते सुरक्षा अधिकाधिक जोपासण्यास मदत होईल आणि शहरांतर्गत रस्त्यांवरील अपघाताच्या घटना कमी होतील, या उद्देशानं पुन्हा एकदा पोलिसांकडून कारवाईचा बडगा उगारण्यात आलेला आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेल्या आदेशानुसार वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवे यांनी या मोहिमेबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त सुधाकर सुरडकर यांच्यासह चारही युनिटच्या प्रभारी निरीक्षकांची बैठक घेतली. तसेच पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, मोनिका राऊत, प्रशांत बच्छाव यांनीही दोन्ही परिमंडळांतर्गत येणाऱ्या पोलीस ठाण्याच्या प्रभारी निरीक्षकांना या मोहिमेत सहभागी होण्याच्या सूचना केल्या. तसंच आरटीओचे अधिकारी कर्मचारी यांनीही पोलिसांसोबत या मोहिमेत सहभाग घेतला. बुधवारी शहरातील विविध भागांमध्ये अचानकपणे मोहिमेला सुरुवात करण्यात आली. यामुळे वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांची भंबेरी उडाली. ही मोहीम पुढील आदेशापर्यंत सुरूच राहणार असल्याचं खांडवे यांनी सांगितलंय. सिग्नल उल्लंघन, विरुद्ध दिशेनं वाहतूक, विना हेल्मेट, विना सीटबेल्ट वाहतूक, नो पार्किंगमध्ये वाहने उभी करणे, मोटारींच्या काचांवर काळ्या फिल्म चढवणे, नो एंट्रीमध्ये प्रवेश करणे, मोबाईलचा वापर, झेब्रा क्रॉसिंग आणि अन्य अशा विविध वाहतूक नियमांतर्गत वाहन चालकांवर बेशिस्त वाहतूक प्रकरणी मोटार वाहन कायद्याअंतर्गत दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.